तर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट कामाला लागलेला आहे. ठाकरे गटानं बैठक घेतलेली आहे. विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुखांची महत्त्वाची बैठक पार पडली. उद्धव ठाकरेंनी सर्व कार्यकर्त्यांना तयारीत राहण्याचे निर्देश दिलेत. ठाकरेंच्या बैठकीत काय घडले पाहूया. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक 7 वर्षानंतर आता यावर्षी होणार आहे. महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी संघटना बांधणी महत्त्वाची आहे असं उद्धव ठाकरे यांनी या सर्व पदाधिकाऱ्यांना म्हटलंय. शाखा प्रमुख, गटप्रमुख ते पोलिंग एजंटपर्यंत सर्वांची भूमिका महत्त्वाची आहे असंही म्हटलंय. मतदार यादी तपासावी, मतदारांना प्रत्यक्ष भेटून संपर्क ठेवावा असंही मार्गदर्शन ठाकरेंनी केलंय. शाखा समन्वयकानं नव्या जुन्या पदाधिकाऱ्यांना एकत्रित ठेवण्याचं काम करावं असंही मार्गदर्शन केलंय. उपविभाग प्रमुखांनी संबंधित शाखांना नियमित भेटी द्याव्यात असं मार्गदर्शन उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना केलंय.